18 ऑक्टोबरला आम्ही मतदार याद्यांमध्ये घोटाळा आहे, तुमचे सर्व्हर मॅनेज होत आहेत, मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली जात आहेत, हे सगळं आम्ही 18 ऑक्टोबर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी एक महिना सांगितलं होतं. ते परत आज आम्ही सांगतो, म्हणजे ह्याच्यात कुठलाही बदल झालेला नाही. आणि आता जे मतदार म्हणजे बिनधास्तपणे ॲड केले जात आहेत, पाहिजे तसे कापले जात आहेत. साधी गोष्ट सांगतो तुम्हाला की डिलिमिटेशन 2022ला जे केलं आहे त्याचप्रमाणे करा असं सर्वोच्च न्यायालयाने सांगून देखील 2025ला नवीन डिलिमिटेशन करण्यात आलं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाला पण मानायचं नाही, जे होईल ते होईल बघू, असं निवडणूक आयोगाचं धोरण आहे. सर्व उच्च न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या. खरं तर एकत्रितपणाने ह्या याचिका घ्या असं उच्च न्यायालयात जाऊन निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे होतं. निवडणूक आयोगाने तेही काळजी घेतली नाही. म्हणजे निवडणूक आयोगाला काहीही करून मागे बसायचं आहे आणि सरकारचं मी गुलाम आहे असं त्या सरकारला दाखवून द्यायचं आहे. म्हणजे त्यांचे ज्या कोण जे काय अधिकारी आहेत त्यांना एवढंच दाखवायचं आहे की मी तुमच्या बाजूने आहे साहेब, मला नेमणूक केली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे.
पण पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्ही सांगितलं की निवडणुका ह्या पुढे घ्या, पहिलं मतदार यादी तो घोळ झाला तो.
नाही, मतदार याद्यांमधला घोळ काढा ही आमची प्रमुख मागणी आहे. कुठल्याही स्वच्छ, फ्री, फेअर, फिअरलेस निवडणुका होण्यासाठी मतदार याद्या या स्वच्छ हव्यात. आपल्या इथपासनं पायाच्या अंगठ्याच्या नखापर्यंत शरीरामध्ये कुठेही गाठ असली, कुठलाही रोग असला तर शरीर निरोगी असं नाही म्हणू शकत ना. तसंच आहे की निवडणुकांमध्ये जर निवडणुकांच्या याद्याच घोटाळ्याने भरलेल्या आहेत तर निवडणुका रोग, तो जो रोग आहे तो बरा कसा होणार निवडणुकांमध्ये?